कुमठा नाका या ठिकाणी आम्ही आलो असता या ठिकाणी कुठल्याही प्रकारची अशी घटना दिसून आलेली नाही आहे. अफवा पसरलेली होती की दगडफेक झाली म्हणून, परंतु अशा कुठल्याही प्रकारची घटना या ठिकाणी घडलेली नाही आहे. आम्ही सर्व मोबाईल ताबडतोब या ठिकाणी आलेलो आहोत आणि अशी कोणतीही घटना या ठिकाणी घडलेली नाही आहे. तरी आम्ही कुणी असं अफवा पसरू नये एवढीच आम्ही अपेक्षा करत आहोत.
तर काही तरुणांना ताब्यात घेऊन सदर बाजारकडे घेऊन गेले, ते काय?
नाही, काही तरुण ताब्यात नाही. इथं रस्त्याने जे दारू पिणारे दोघं जण चालले होते, त्यांना फक्त ओरडत चालले होते, त्यांना फक्त आम्ही ताब्यात घेतलेलं आहे.
ज्याच्यामुळे अफवा पसरली त्याचा शोध सुरू आहे का?
नाही, अफवा काय पसरली होती असे कोणी अफवा पसरली ते समजलं नाही, परंतु कारण नसताना गर्दी जमा झाली होती, त्यांना आम्ही आता त्यांच्या घरी पाठवून दिलेलं आहे.
तर तुम्हाला कसं माहीत पडलं इथं दगडफेक होते? काय कॉल आला मोबाईल?
मोबाईलला कॉल आला होता, कुणीतरी फोन केला असेल 112ला, त्यामुळे ते या ठिकाणी पोलीस ताबडतोब आम्ही या ठिकाणी हजर झालो आहोत.
काही दगडफेक नव्हतं?
काय नाही, काय
नागरिकांना काय आवाहन कराल?
काय नाही, नागरिकांनी शांतता राहावी एवढंच आव्हान आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.